पंधराशे पासष्ट साली विजयनगरचा पाडाव झाला. यानंतर तब्बल एकशे नऊ वर्ष सबंध हिंदुस्थानात कोठेही हिंदू पद पातशाही अधिराज्य गाजवत असल्याचे दिसून येत नाही. पण शेवटी सोळाशे चौऱ्याहत्तर साली ही हिंदू पद पातशाही सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर अर्थात जेधे शकावलीनुसार शके पंधराशे शहाण्णव आनंद नाम संवत्सरे ज्येष्ठ शुद्ध बारा शुक्रवार तीन घटिका रात्र उरली तेव्हा राजश्री शिवाजी राजे सिंहासनी बैसले. राज्याभिषेकाविषयी अगदी लहानपणापासून आपण ऐकत आलोय. अहो इतकंच काय, यावेळीचं एक फार सुंदर चित्र रेखाटलं गेलंय आणि ते चित्र फ्रेम करून घरातील भिंतीवर लावलं नसेल असं घर महाराष्ट्रात क्वचितच असेल. पण ज्या राज्याभिषेकाविषयी आपल्या मनात इतकं कुतूहल आहे तो प्रत्यक्षात कसा होता, किती नेत्रदीपक होता, किती देखणा होता, राजदरबारात कोण कोण उपस्थित होतं हे आपण जाणतो का? आजच्या व्हिडिओत तेच आम्ही सादर करणार आहोत, तेही प्रत्यक्ष या दरबारात यावेळी हजर असलेल्या माणसाच्या नजरेतून. अर्थात तो माणूस म्हणजे हेन्री ऑक्सिंडन. तो म्हणतो, संभाजीराजे, पेशवा मोरोपंत आणि एक श्रेष्ठ ब्राह्मण हे सिंहासनाखालील उंचवट्यावर बसले होते. राहिलेले सेनाध्यक्ष व तीन अंमलदार बाजूला आदराने उभे होते. मी मुजरा केला व नारायण शेणव्याने नजरेची अंगठी वर धरली. शिवाजींचे आमच्याकडे लक्ष जाताच त्यांनी सिंहासनाच्या पायरीजवळ दोन्ही बाजूला हुकूम केला व पोशाख देऊन आम्हाला तात्काळ रजा दिली. थोडाच वेळ आम्ही सिंहासनासमोर होतो. तेवढ्या वेळात सिंहासनाच्या दोन्ही बाजूला सुवर्णांकित भाल्यांच्या टोकांवर अनेक अधिकारदर्शक व राजसत्तेची चिन्हे असल्याचे आम्ही पाहिले. उजव्या हाताला दोन मोठ्या दातांच्या मत्स्यांची सुवर्णाची मोठी शिरे होती. डाव्या हाताला अनेक अश्वपुष्पे व एका मूल्यवान भाल्याच्या टोकावर समपातळीत लोंबणारी सोन्याच्या तराजूंची एक पारडी न्यायचिन्ह म्हणून तळपत होती. राजवाड्याच्या दाराशी आम्ही परत आलो. तो दोन लहान हत्ती दरवाजाच्या दोन्ही बाजूला उभे केले असून दोन सुंदर पांढरे घोडे शृंगारून आणलेले दिसले. गडाचा मार्ग इतका बिकट होता हे लक्षात घेता हे पशु कोठून वर आणले याचा आम्हाला तर्कच कळवेना.
हे सगळं वर्णन तुम्हाला Foreign Biographs on Shivaji by Surendranath Sen या दिल्लीस्थित नॅशनल आर्काइव्हमधल्या पुस्तकात वाचायला मिळेल.